मिरजेत मोहन वनखंडे युवा मंचतर्फे रुग्णसेवा अखंड सुरू. मिरज शासकीय रुग्णालयात व्हीलचेअर भेट देऊन कार्यकर्त्यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. मोहन वनखंडे सर युवा मंचचे सागर वनखंडे यांच्या संकल्पनेतून वाढदिवसाचा अवाढव्य खर्च टाळून विविध सामाजिक उपक्रम आणि शिबिरांचे आयोजन करून गरीब वंचित घटकांना जास्तीत जास्त लाभ देण्याचा प्रयत्न केला जात आहे. या जनसेवेचे व्रत मोहन वनखंडे युवा मंचने अखंड जपले आहे. मिरज शासकीय रुग्णालय आणि वैद्यकीय महाविद्यालय मिरज येथे कार्यकर्त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून TV, water dispenser, बाकडे, BP check machine, bedsheet इत्यादी साहित्यासोबत अन्नदान, गरीब रुग्णांना फळे वाटप करून मिरज शासकीय रुग्णालयाच्या रुग्णसेवेला मदतीचा हात दिला आहे. ही सेवा अखंड ठेवत आज हर्षद जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज शासकीय रुग्णालयात आवश्यक असलेले 4 व्हीलचेअर भेट दिले आहेत. आज वैद्यकीय अधिष्ठाता डॉक्टर रुपेश शिंदे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आल्या. त्याचबरोबर स्वच्छता अभियान, वृक्षारोपण कार्यक्रम आज महादेव अण्णा कुरणे, पंकज म्हेत्रे, सागर वनखंडे, दिगंबर जाधव, मोहन शिंदे, प्रतीक देवमाने, विकास मोरे, विशाल सागरे, रोहन धुळबुळू, पियुष राजोपाध्याय यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. गरीब रुग्णांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा, त्यांच्या मदतीला आमचा कायमच हात पुढे असेल असे आश्वासन मोहन वनखंडे सर यांनी दिले.
आज हर्षद जोशी यांच्या वाढदिवसानिमित्त सरकार ग्रुप आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून हा वाढदिवस आपण एक सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून साजरा करतोय. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, महादेवांना कुरणे, डॉक्टर पंकज म्हेत्रे, सागर वनखंडे आणि त्याची सर्व टीम भारतीय जनता पार्टीची यांच्या माध्यमातून विविध कार्यक्रम आपण विविध असे सामाजिक उपक्रम राबवत असतोय आणि तोच आज एक उपक्रम मिरज सिव्हिल हॉस्पिटलला जे 4 व्हील चेअर्स आपण आज हर्षद जोशी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं देतोय. त्याचबरोबर विविध ठिकाणी अन्नदान आणि वृक्षारोपण असेही कार्यक्रम आपण आज या निमित्तानं आयोजित केलेले आहेत. या मिरज सिव्हिल हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर रुपेशजी शिंदेच्या माध्यमातून खूपच कोरोना काळामध्ये मोठा आधार या सिव्हिल हॉस्पिटलला दिलेला आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा आमच्या सहकाऱ्यांचा काही सामाजिक किंवा जो आनंदमय असे कार्यक्रम असतात तो कार्यक्रम आम्ही सिव्हिल हॉस्पिटलला वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू लागणाऱ्या साहित्य डोनेट करून करत असतो. त्यातील एक भाग हर्षद जोशी हा एक लहानपणापासूनचा एक सागर वनखंडेबरोबरचा एक सहकारी, पहिला वाढदिवसापासून आजपर्यंत एकत्रित कार्यक्रम करतायत. ते सगळे टीमनी मिळून हा आजचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी सरकार ग्रुपच्या आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा देतोय आणि हर्षद जोशी यांना वाढदिवसापासून मनपूर्वक शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.